तर पुण्याच्या कोथरूड भागातील एका सलून चालकाला भाजप महिला मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी बेदम मारहाण केलेली आहे. उज्ज्वला गौड आणि त्याच्या कार्यकर्त्यांनी ही मारहाण केली आहे. सलून चालकानं सलूनमध्ये कामाला असलेल्या तरुणीचं बळजबरीनं धर्मांतर केल्याचा आरोप आहे. मात्र पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सलून चालक आणि संबंधित तरुणीमध्ये झालेल्या आर्थिक वादातून घडली आहे. संबंधित तरुणीनं ॲडव्हान्स घेतलेले पे-, पैसे मालकाला परत दिले नाहीत, यावरून त्यांच्यात वाद झाला, त्यातून हा प्रकार घडल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
या प्रिमायसेसमध्ये त्या मुलीला ब्लॅकमेल करून तिच्याकडनं कलमा पडून घेतला गेला आणि तिने कलमा पडून घेतला हे कुणालाही बाहेर सांगू नये म्हणून तिला एक लाख रुपयाची लाच देण्यात आली, परंतु ते तिने पैसे स्वीकारायला नकार दिला होता, त्यामुळे तिला मानसिक टॉर्चर केलं गेलेलं आहे. जावेद नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं ह्या सलून मध्ये अग्रीमेंट आहे, ते तत्काळ बंद व्हावं.
शास्त्रीनगर राहणारी आहे महिला, ती एका सलूनमध्ये काम करत होती आणि तिच्या सलूनमधल्याच एका सहकार्याने तिला काही मोबाईलवरून शिव्या ऐकली होती. त्या शिवीगाळीवरून तो आपण तीनशे चौपन्न आणि शिवीगाळीचा गुन्हा दाखल केलेला आहे. तिच्या तक्रारीनुसार कुठलाही लवजाचा प्रकार या ठिकाणी तिने तक्रार आपल्याकडे दिली नाही आणि निष्पन्न झालेला नाही. परंतु या संदर्भामध्ये पोलीस अजून तपास करत आहेत. असा आता अद्यापर्यंतच्या चौकशीमध्ये तर असा कुठलाही प्रकार पोलिसाकडे निष्पन्न झालेला नाही.